देवमाणूसमधला अध्याय दहा डिसेंबर भागामध्ये जामकरने अनाऊन्स केल्याप्रमाणे सगळं गाव पोलीस स्टेशनला जातं. सगळ्यांना बघून जामकर म्हणतात, वा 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 वा, तुम्ही सगळे आलात, मला खूप आनंद वाटला. सुधाकर यांच्या हाताचे ठसे घ्या. लाली म्हणते, आमच्या घरातलीच बाई गेली आणि तुम्ही आमच्याच हाताचे ठसे घेतायत, काही झालं तरी आम्ही ठसे देणार नाही. आता जामकर एकदम सॅड चेहरा करतात आणि म्हणतात, माफ करा, खरंच माफ करा, माझे हे ध्यानातच नाही आलं. हवालदारला आवाज देत म्हणतात, पाणी घेऊन या. सगळ्यांना म्हणतात, किमान तुम्ही पाणी तरी घ्या. आता लालीला वाटतं आपला बरोबर निशाणा लागला, जामकरचा चांगलाच माज उतरवला. या तोऱ्यात ती पाण्याचा ग्लास घेते आणि पाणी पिते. जामकर सगळ्यांना म्हणतात, तुम्ही पण घ्या. आता एक एक करून सगळेच पाणी पितात. जामकर हात जोडत म्हणतात, माझ्या शब्दावर तुम्ही इथपर्यंत आला, तुमचे खूप खूप आभार. आता तुम्ही गेला तरी चालेल. आता लाली गालातल्या गालात स्माईल करते. आता सगळे पोलीस स्टेशन बाहेर पडतात. पण लाली अचानक थांबते आणि मनात म्हणते, जामकरने एवढं सहजासहजी कसं सोडलं? आता तिला आठवतं, तिने पाण्याचा ग्लास घेतला आणि पाणी प्याली. आता मात्र लालीला काय कळायचं ते कळून जातं आणि जचकून ती मागे बघायला लागते. तेव्हा जामकरने प्रत्येक ग्लासवर एक चिठ्ठी चिटकवलेली असते आणि त्यावर ते नाव लिहित असतात. आता मात्र लालीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर काय घडलेलं असतं हे आपण बघूया. आता पन्नास लाख येणार म्हटल्यावर आप्पा लगेच हिशोबाला लागतात. पतपिढीचे तीन लाख, सावकाराचे पाच लाख, जामकर वीस लाख, अजून कुणाचे बरं? फुलाबाई म्हणते, अहो चाललंय काय तुमचं, आवरा की पटकन, झोपायचं नाही का? आप्पा म्हणतात, हिशोब करतोय, दिसत नाही काय तुला? फुलाबाई म्हणते, हाय का आता परत कर्ज बिर्ज काढलं की काय तुम्ही? आप्पा म्हणतात, आता कुणाकडनं कर्ज घेतोय मी, हाय तेच फेडणं व्हायना. आता तर मला कुणी उभाच करत नाही दारासमोर पैशासाठी. मी दिसलो की दिसलो दरवाजा लावून घेतायत. फुलाबाई म्हणते, अहो कर्ज फेडलं नाही मग अशीच वागणार ना माणसं. आप्पा म्हणतात, हा पण आपल्यावर आता ती वेळ नाही येणार. घरातली एक लक्ष्मी गेली पण तिने दुसऱ्या लक्ष्मीची सोय केली. फुलाबाई म्हणते, म्हणजे तुम्हाला त्या विम्याच्या पैशाबद्दल बोलायचं की काय? तर होय. फुलाबाई म्हणते, अहो त्या पैशावर आपला काय संबंध, ते समदे पैसे सुधाकरचे, सुधाकर आणि रणजी बघतील त्याचं काय करायचं ते. आप्पा म्हणतात, असं कसं, ह्या घरातील प्रत्येक माणसाचं ह्या घराला देणं लागतंय. लाली गळ्याला काठी लावते. तेवढ्यात देवीसिंग येतो आणि म्हणतो, ओ लालीजी काय करताय, घुसल ना ती.
लाली म्हणते, बघते अशी काठी गळ्यात घुसलच कशी? तो म्हणतो, घुसणार नाही, घुसवली असल. एखाद्याने असं डोकं पकडलं असल आणि जोरात ढकललं असणार, नाहीतर वहिनी अशी पळत गेली असणार आणि काठी घुसली असेल. लाली म्हणते, मी काय म्हणते, पण जाऊबाई जंगलात गेल्याच कशाला असतील? त्यांच्या मागं कोणीतरी लागलं असेल का? पण का लागलं असेल मागं? त्यांनी काहीतरी चुकीचं बघितलं असेल का? आता देवीसिंग घाबरतो. लाली म्हणते, अहो तुम्हाला पण असंच वाटतं ना, जाऊबाईंचा अपघात नाही खून झाला असेल? देवीसिंग म्हणतो, मी कसं ठरवणार, पोलीस आहे, ते करतील त्यांचं काम, शोधून काढतील ते गुन्हेगाराला पण. लाली म्हणते, अहो पण जाऊबाईंचा खून झाला असेल ना, आपलं लय मोठं नुकसान होईल. देवीसिंग विचारतो, आपलं नुकसान कसं काय? ती म्हणते, ते नाही का विम्याचे सुधाकर भाऊजींना पन्नास लाख मिळणार, ते नाहीच मिळणार मग. देवीसिंग विचारतो, ते कसं? ती म्हणते, अहो तो अपघाती विमा होता ना, आता खून झाला असं सिद्ध झालं तर नाही मिळणार मग पैसे. आता देवीसिंगचे डोळे उघडतात, पण तो नाटक करत म्हणतो, हां ते हायच. जांभळी देत म्हणतो, लालीजी मला लय झोप आली, झोपतो मी आज पटकन. तो आता कपडे घेतो आणि बाहेर निघून जातो. लाली स्माईल करत म्हणते, तुम्हाला जेवढी बावळट वाटते ना तेवढी बावळट नाही लाली, तुमच्या प्रत्येक हालचालीवर नजर आहे माझी. सकाळी रणजी म्हणते, फुलाताई चहा देतीस का? लाली येते आणि रागाने बघत असते. फुलाबाई म्हणते, लाले जा आणि आजीसाठी चहा घेऊन ये. तेवढ्यात गोपाळ येतो आणि तो, लालीजी जरा नाश्त्याचं बघता का? ती म्हणते, हो लगेच आणते हा. आजी म्हणते, घाल त्याच्या माड्यावर, माणसं मारून थकला असल, एक नंबरचा मेला अपशकुनी पायाचा आहे. लाली नाश्ता घेऊन येते आणि म्हणते, हे घे आप्पा, आणि एक गोपाळला द्यायला लागते. पण आप्पा ती प्लेट ओढतात आणि म्हणतात, हे घे सुद्या. स्वतः उठून सुधाला देत म्हणतात, हे घे लेकरा खा, अय तुझ्यासाठी दुसरा मागवतो. लाली म्हणते, हां दुसरी प्लेट आणते. गोपाळ म्हणतो, नाही नको राहू द्या. लाली म्हणते, अहो आत्ता आणते ना. आप्पा म्हणतात, किती आग्रह करायचा, त्यापेक्षा सुद्याला द्या. श्यामलचं असं झाल्यापासनं बिचारा अन्न पाण्या वाचून राहिला. आता रंजीला खूप आश्चर्य वाटतं. ती सुधाकरच्या पाठीवरून हात फिरवते. लालीला राग येतो. गोपाळ म्हणतो, आप्पा बरोबर बोलतात, मी जातो दुकानात. तो आता निघून जातो. लाली म्हणते, आप्पा तुम्ही असं वागायला नको होतं. मी काय सुधाकर भाऊजींना नाश्ता दिला नसता का? आप्पा म्हणतात, मग तोच द्यायचा ना, दोन मिनिटासाठी जग काय इकडचं तिकडं झालं असतं का? आणि सुद्याची काळजी घ्यायला नको का मी, ते दुःखात आहे ना. लाली म्हणते, आप्पा दुःखात सगळेच आहे, पण म्हणून असा भेदभाव करणं चुकीचं आहे. आता जे झालं ते परत झालं ना मला सहन नाही होणार.
आप्पा आता नाश्ता बाजूला ठेवतात आणि बोट करत म्हणतात, ए माझ्या पुढं आवाज नाही वाढवायचा ना. आता आजी स्माईल करते आणि मान हलवते. आप्पा म्हणतात, तुला थोडी सूट दिली, माझ्यापुढं बोलायला लागली, माझ्या डोक्यावर बसायला लागली. माझ्यापुढं पुन्हा बोलली ना तर घरातून हाकलून देईन. फुलाबाई म्हणते, लाले चल आतमध्ये. आप्पा म्हणतात, सुद्या खा बाळा खा. अरे आता साकेतला फोन करत असते आणि म्हणते, ह्या साकेतने माझा फोन ब्लॉक केला की काय? तेवढ्यात जामकर येतात. तीन ती मला साकेतला तुझ्या फोनवरून फोन करायचा आहे. जामकर तिला मोबाईल देतात, पण साकेतचा काय फोन लागत नाही. आर्या म्हणते, तुला माहिती आहे का तो मुंबईला गेला की काय? जामकर म्हणतात, शोध चालू आहे, तू काळजी करू नको. आर्या म्हणते, दादा कशी काळजी करू नको, तो सुखरूप आहे एवढं कळलं ना तर खूप झालं मला. आणि दादा चूक मुळात तुझी आहे, तुला गरज नव्हती आमच्यामध्ये पडायची. जामकर म्हणता, तू तेच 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 बोलते. त्याला शोधतोय मी, सापडला ना लगेच घेऊन येईन, इथे नाही सापडला ना तर मुंबईहून घेऊन येईल. आता ते निघून जातात आणि गोपाळ आवाज देतो, आर्याजी. आर्या म्हणते, गोपाळजी. तो येतो आणि नाराज बसतो. ती काय झालं गोपाळजी? गोपाळ म्हणतो, अहो घरात एवढं वाईट घडलं ना, मला खूप वाईट वाटतं. सुधाकर दादा आणि ऋत्विकडं तर बघवत पण नाही. आता तो एवढा नाटक करत असतो. आर्या म्हणते, गोपाळजी आता तुम्हालाच सावरावं लागणार. तो म्हणतो, माफ करा मी तुमच्याशी बोलतोय. ती म्हणते, अहो आपलं माणूस आपल्याशीच बोलतं. तो म्हणतो, बघा ना ह्या दुःखामध्ये मी आज नाश्ता पण नाही केला. ती म्हणते, थांबा मी घेऊन येते. तो म्हणतो, अहो तुम्हाला कशाला त्रास? ती म्हणते, कसला आलाय त्रास? ती आता आत जाते आणि पोहे घेऊन येते. तो आता पुन्हा नाटक सुरू करतो. आर्या म्हणते, साकेत पण सापडत नाही आहे. आता साकेत म्हटल्यावर देवीसिंग जाम हादरतो. तेवढ्यात कोणीतरी येतं. आर्या म्हणते, मी आलेचा. तो म्हणतो, आता सावध राहायला हवं. पोहे खात म्हणतो, मस्त झालेत पोहे. लाली फुलाबाईला म्हणते, बघितलं आप्पा यांना कसे बोलले? फुलाबाई म्हणते, लाले आता सोड ना, अगं सुधाकर दुःखात आहे म्हणून यांनी बाजू घेतली. लाली म्हणते, दुःखात आहे म्हणून बाजू घेतली की पन्नास लाखासाठी? फुलाबाई म्हणते, लाले ते माणसं बघून घेतील, आपण नको लक्ष घालायला. तेवढ्यात रंजी येते आणि म्हणते, फुलाताई लय भूक लागली, काही खायला मिळेल का? फुलाबाई म्हणते, तिथे चिवडा आहे बघ खा. आता रंजी खायला लागते. लाली ताना जाते आणि म्हणते, काय हो घरात एवढं दुःख आहे, आमच्या घशाखाली एक घास उतराना आणि तुम्हाला भूक लागली वे. परात आणत म्हणते, हे घ्या आणि भाकरी थापा. रंजी म्हणते, मला नाही जमणार. लाली मोबाईल घेत म्हणते, थांबा जामकरला सांगते. तेवढ्यात रंजी आवाज देते, आहो.
आप्पा आत येऊन म्हणतात, काय झालं? रणजी म्हणते, तुमची सून मला कामाला लावते. आप्पा म्हणतात, तुला लई दुःख झालेलं आहे, काम करायची काही गरज नाही, हे आहेत ना कामाला, तू आराम कर. आप्पा निघून जातात. रणजी म्हणते, लाले आता कर जामकरला फोन. जामकर पोलीस स्टेशनला येतात आणि हवालदारला विचारतात, ते रिपोर्ट आणा. हवालदार म्हणतो, साहेब हे हाताचे ठसे. आता जामकर सांगतात, एक स्पीकर मागवा. तो म्हणतो, कशाला साहेब? जामकर म्हणतात, गावामध्ये मला संगीताचं गायन ठेवायचं. इकडे गोपाळ मंग्या, लकी आणि जित्यासमोर दुःख दाखवत असतो आणि तेवढ्यात जामकर गाडीच्या बोनेटवर बसून येतात आणि भोंग्यामध्ये म्हणत असतो, ताई माई अक्का तात्या. आता जामकर पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांची हालत वाईट करतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.